नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीचा फॉर्म भरताना खूप मोठी चूक म्हणूया आपण किंवा टेक्निकल मिस्टेक झालेली आहे. यामध्ये काय झालंय बघा, काही दिवसांपूर्वी मी तुम्हाला म्हटलं होतं पाच चुका, त्या पाच चुकांपैकी तीन चुकांबद्दल त्यांनी आपल्याला आन्सर दिलेला आहे की तुम्ही फर्स्ट इयरचे मार्क भरून पदवी डीएड बीएडला अपियर असणारे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. पण दोन ज्या चुका बाकी आहेत त्या प्रथम वर्षाचे विद्यार्थी, तो अजून तर लढा बाकीच आहे. पण दुसरं त्यांच्या सांगण्यानुसार म्हणजे त्यांचं एक प्रसिद्धीपत्रक आलं बघा रिसेंटली तेरा सप्टेंबरला, आणि टीईटी म्हणजे परिषदेच्या जाहिरातीनुसार प्रसिद्धीपत्रकानुसार एनसीटीच्या नॉर्मनुसार त्यांनी अपियर विद्यार्थ्यांना संधी दिलेली आहे. पण प्रॉब्लेम अजून एक आहे, डीएड अपियर असणारा विद्यार्थी, जो की तुमच्या समोर प्रश्न मांडलाय, डीएड अपियर असणारा विद्यार्थी, पदवी पास असणारा विद्यार्थीला फक्त पेपर वनच ते अपियर करताय, फॉर्म भरता येतो. पेपर टू ला फॉर्म का भरता येत नाही? पेपर टू ला भरू द्यायला पाहिजे ना. जर ते D Ed sorry B Ed appear आणि पदवी पास विद्यार्थ्याला सेकंड पेपर इथे फॉर्म भरू देत आहे, तर मग डीएड ला अपियरला का भरू देत नाही? हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला माहिती आहे, फक्त डीएड असणारा जो विद्यार्थी आहे ना, डीएड असणारा विद्यार्थी तो काय करू शकतो, पेपर वन ला फॉर्म भरू शकतो, बरोबर, पेपर वन ला फॉर्म भरू शकतो. आणि हा जर डीएड प्लस पदवी पास जर असेल, पदवी पास असेल तर याला पेपर वन पेपर टू द्यायलाच पाहिजे. ते इथेही पेपर वनच देतात, पेपर टू देतच नाही. हा मेजर प्रश्न आहे, मुलांना फॉर्म भरता येत नाही. सो याच्यावरती आपण मोठा लढा उभा केलाय. आता हा सगळा विद्यार्थ्यांचा लढा आहे, त्याला साथ ignite academy ची. यासाठी तुम्हाला काय करायचं, डिस्क्रिप्शन मध्ये व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, लगेच जॉईन व्हा, तिथे मी सगळ्या गोष्टी शेअर करतो तुम्हाला, काळजी करू नका. आता मी तुम्हाला काही प्रूफ दाखवतो की हे प्रूफ तुमच्या लक्षात आले तर तुम्हाला समजेल की हे किती चुकीचं आहे. मला सांगा, कुणी डीएड असेल नसेल, बीएड असेल नसेल, अवांतर विद्यार्थी जरी हा व्हिडिओ बघत असेल ना, त्यांना सुद्धा कळेल की सर हे नियमानुसार चुकीचं आहे. काय होतं चुकीचं थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. तिकडे जाण्यापूर्वी मला सांगू इच्छितो, ignite academy कडनं पन्नास टक्के ऑफ मध्ये बॅचेसला सवलत दिली, सो लगेच बॅच जॉईन करा, नंतर ही सवलत राहणार नाहीये. याच्यासाठी तुम्हाला चार बॅचेस आम्ही दिलेल्या आहे. पेपर टू ची सेपरेट बॅच आहे गणित विज्ञानची, पेपर टू ची सेपरेट बॅच आहे सामाजिक शास्त्राची, म्हणजे कॉमन घटक तर आहेच त्यामध्ये, पण सेपरेट बॅच आहे. त्यानंतर पेपर वन ची सेपरेट बॅच आहे आणि कम्बो बॅच आहे पेपर वन पेपर टू ची, द्रोणा फाईव्ह पॉईंट ओ. मी तुम्हाला सजेस्ट करेन ही बॅच लगेच जॉईन करा. सोळा सप्टेंबर पासून डेमो चालू आहे, तीन दिवस डेमो आहे. उद्यापासून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला व्हिडिओमध्ये ऍपमध्ये बघायला मिळणार आहे. कोणाला कॉल करायची पण गरज नाही, डायरेक्ट ignite academy चं हे ऍप आहे, हा लोगो आहे, पेन आहे रेड कलर मध्ये, डाउनलोड करायचं आणि डायरेक्ट सरळ सेवेच्या माध्यमातून बॅच जॉईन करायची. उद्यापासून तुम्हाला बॅचला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळतील. डेमो लेक्चर बघून घ्या एकदा, आवडतं जॉईन करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो बघा. आता डीएड बीएडचा डीएडचा विद्यार्थी फॉर्म भरतो बरं का, डीएडचा फॉर्म भरतोय. फॉर्म भरताना काय अडचण लक्षात घ्या, डीएड अपियर विद्यार्थी दाखवला आणि डिग्री पास दाखवली. काय दाखवलं मी बघा लक्षात घ्या, डीएड अपियर दाखवला आणि डिग्री पास दाखवला आणि फॉर्म भरतो मी, तर फक्त पेपर वनच तो देता येतो. बघा इथे पेपर वनच फक्त दाखवतोय, पेपर टू दाखवतच नाहीये. आता मी थोडा बदल करून बघितला, काय केलं मी, डीएड अपियर काय केलं, डीएड पास केलं मी. बघा डीएड पास केलं आणि डिग्री पास केलं तर पेपर एक दोन दोन्ही देता येतो.
आता हे कसं शक्य आहे? आता याच्याच बाबतीत मी थोडंसं तुम्हाला सुरुवातीला दाखवली, परत स्लाइड दाखवतो मी सुरुवातीचं स्लाइड, ज्यामध्ये काय दाखवलं मी, जिथे बीएड अपियर आहे आणि पदवी पास आहे यांना तुम्ही सेकंड पेपर देताय. अरे डीएड ला फक्त पेपर वन तुम्ही देतच आहात, याला काही प्रॉब्लेमच नाहीये, फक्त डीएड असणार, पदवी नसेल फक्त डीएड त्याला पेपर वन मिळतोय. पण डीएड ला जर पदवी पास असेल आणि डीएड अपियर असेल तर त्याला पेपर वन पेपर टू द्यायलाच पाहिजे. अजून थोडक्यात सांगू तुम्हाला मी, अजून थोडक्यात सांगू, एखादा डीएड डीएड अपियर असणारा विद्यार्थी जर असेल ना, हा पेपर वन तर शंभर टक्के देऊ शकतोय, डीएड अपियर देऊ शकतोय. पण डीएड अपियर प्लस पदवी जर पास असेल, पदवी जर पास असेल तर ह्या विद्यार्थ्याला तुम्ही वन आणि टू दोन्ही पेपर द्यायलाच पाहिजे. मग त्याच्यावर तुम्हाला मी काही प्रूफ दाखवतो, त्यात काय प्रूफ आहे बघा. हे टीईटीचं शुद्धीपत्रक आहे. टीईटीने तेरा सप्टेंबरला, आता तेरा सप्टेंबर शुद्धीपत्रक काय सांगतात, आता हे शुद्धीपत्रक तुम्हाला मी ओपन करून दाखवतो, यात त्यांनी काय म्हटलंय बघा. शुद्धीपत्रक थोडक्यामध्ये तुम्हाला मी घेऊन जातो शुद्धीपत्रकाकडे. बघा हे शुद्धीपत्रक आहे, शुद्धीपत्रक शुद्धीपत्रक आहे इथे मी तुम्हाला दाखवलंय, हे शुद्धीपत्रक बघा टीईटीचं. आता हे शुद्धीपत्रक काय सांगते नीट लक्षात घ्या. हे शुद्धीपत्रक कधीच आहे, तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचं शुद्धीपत्रक आहे. यात त्यांनी मुख्य मुद्दा तुम्हाला मी दाखवतो फक्त, बाकीचं मला इथे सांगायचं नाही, मुख्य मुद्दा तुम्हाला मी दाखवतो फक्त. इथे खाली घेऊन जातो तुम्हाला मी शुद्धीपत्रकात काय सांगितलं बघा. हा तीन नंबरचा पॉईंट आहे, तीन नंबरचा पॉईंट आहे, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक आर टी दोन हजार तेरा प्रक्रिया क्रमांक एक्क्याण्णव राशी एक दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेराचा जी आर त्यांनी दाखवला आहे. शुद्धीपत्रक कोणाचं आहे, परिषदेचं आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. कधीच आहे, तेरा सप्टेंबरचं आहे. काय सांगितलंय, अन्वय राज्य शासन शिक्षकांसाठी जे काही किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करील ती धारण करणाऱ्या, म्हणजे बरोबर धारण करणाऱ्या म्हणजे काय, पास आउट आहे, डीएड पास आउट आहे आणि पदवी पास आउट आहे, किंवा अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या. आता अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या म्हणजे काय बरं, अंतिम वर्षात प्रवेश घेतलेला म्हणजे याचा अर्थ काय होतो, लास्ट इयरचा सेकंड इयरचा डीएडचा विद्यार्थी किंवा त्याला आपण अपियर म्हणतो, प्रवेश घेतलेल्या उमेदवारास या परीक्षेला बसण्याची मुभा राहील. काय सांगते, मुभा राहील सांगितलंय त्यांनीच सांगितलंय. हे पुढे काय सांगितलंय, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेसाठी सदर उमेदवारांना संधी मिळावी यासाठी आवेदन पत्राचा नवीन विकल्प दिला आहे. आता नवीन विकल्प आपण चेक केला तरी फॉर्म भरता येत नाही, त्यांनी सांगितलंय, मग असं का होतंय, असं काय होतंय, याच्यावरती ignite academy तुमच्या बरोबर आहे, काळजी करू नका. हे शुद्धीपत्रक तुम्हाला मी दाखवलं, हा एक प्रूफ आहे. दुसरं काय, आता तेवीस ऑगस्टचा जी आर तुम्हाला दाखवतो, तेवीस ऑगस्ट दोन हजार तेराचा जी आर, त्यात जे सांगितलं त्यांनी त्याच तिथे दिलेलं आहे बघा. यात काय सांगितलंय, हे त्यांनी आता लिखित स्वरूपात हेच दिलं त्यांनी, जे काही किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करतील ती धारण करा किंवा अंतिम वर्षाला प्रवेश घेतलेल्या उमेदवारांना इथे संधी देण्यात आलेली आहे. मग असं देऊन म्हणजे देताना लिहून जर तुम्ही असं असं मिळेल आणि ऍक्च्युअल विद्यार्थी गेला की त्याला मिळतच नाहीये, हे तफावत जाणवते.
एनसीटीचा नियम पण सांगतो की प्रथम वर्षाला द्यायलाच पाहिजे, प्रथम वर्ष विद्यार्थ्याला पण द्यायला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यावर आम्ही काम करतो, आम्ही पण लढा देतो. चला तुम्ही सांगतो जी आर तुमचा दाखवतो तुम्ही ना अपियर विद्यार्थी दाखवता, ठीक, काही हरकत नाही. मग एनसीटीच्या नियमानुसार आणि तुमच्या शुद्धीपत्रकानुसार या विद्यार्थ्यांना द्या ना संधी. या विद्यार्थ्यांना का संधी देत नाही? फॉर्म भरायला संधी मिळालीच पाहिजे. यासाठी आपण काय करायला पाहिजे? मग प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांनी लक्षात आणून द्यायचं का? त्यासाठी आपण आता काय करायचंय, एक मेल करायचंय, कॉल करायचे आणि ट्विटर करायचे. किती एक एक ना एक एक ना करू, दररोज एक किंवा दोन मेल करा, दररोज एक किंवा दोन कॉल करा, दररोज एकदा दोनदा ट्विटरला रिट्वीट करा. आता हे तुम्हाला कुठे भेटेल बरं? यासाठी तुम्हाला काय करायचंय, यास तुम्हाला जॉईन व्हायचंय, तुम्हाला व्हॉट्सअपच्या लिंकला लगेच डिस्क्रिप्शन मध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे, याच्यावर बघा तुम्ही जर सगळ्यांनी केलं तर हे शक्य आहे. आम्ही एकट्याने जर केलं, आता कॉल जर केला ना, किती कॉल केले कॉल उचलतच नाही. दिवसभरात कॉल करा तर एखादा उचलला जातो आणि कळवतो, सांगतात कॉल परत डिस्कनेक्ट होतोय, काहीच कळत नाही. यासाठी व्हॉट्स तुम्हाला काय करावं लागेल, मग व्हॉट्सअप तुम्हाला व्हॉट्सअपच्या या लिंकमध्ये जॉईन व्हायचंय आणि त्या लिंक जॉईन झाल्यानंतर तिथे ग्रुपवरती सगळी माहिती आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. काय काय प्रोव्हाइड करतोय, ड्राफ्ट देतोय तुम्हाला, कोणता जो तुम्हाला मेल करायचा त्याचा ड्राफ्ट दिलेला आहे ऑलरेडी, तुम्ही लगेच जॉईन व्हा. दररोज आम्ही टाकतोय, दररोज टाकलं जाईल, सकाळ संध्याकाळ दोन टाइम टाकलं जाईल. कॉलला काय प्रश्न विचारायचे त्या प्रश्नांचं ड्राफ्टिंग तुम्हाला करून आम्ही दिलं आहे, हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. इव्हन तुम्हाला जर शक्य असेल तर तुमच्याकडे ऍप असेल एखादं तर रेकॉर्ड करा कॉल, काय सांगताय मला पण पाठवा. माझा नंबर नसेल तुमच्याकडे नोट करा, चौऱ्याण्णव वीस बारा चौवेचाळीस चौवेचाळीस ह्या नंबरला व्हॉट्सअप करा, शक्यतो कॉल करू नका. तुमचे रेकॉर्ड झाले कॉल पण मला पाठवा. मेल आयडी तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे, मेल आयडी, त्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर कोणते कोणते त्यांचे अपडेट होतात ते कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला या व्हॉट्सअपच्या लिंकमध्ये ह्या ग्रुपवरती मी तुम्हाला टाकणार आहे. बरं, आमची टीम तुम्हाला हे सगळं टाकते, सो लगेच जॉईन व्हा आणि तुमच्यासाठी आम्ही करतोय, तुम्ही सुद्धा इथे आम्हाला सहाय्य करा, हेल्प करा. परत जाताना सांगू इच्छितो, ignite academy ignite अकॅडमीकडे तुम्हाला बॅचेस दिल्या पन्नास टक्के ऑफ मध्ये आणि हे बुक्स पण अवेलेबल झाले बघा, आतापर्यंत नव्हती, सगळी बुक्स अवेलेबल झाली बघा, ही सगळी बुक्स अवेलेबल झाली आहे, फिफ्टी पर्सेंट ऑफ चालू आहे, लगेच तुम्ही परचेस करा. ही पुस्तकांची स्क्रीनशॉट घ्या, त्या पुस्तकांना मागून घ्या. आणि तुम्हाला पीवायक्यू ची रेकॉर्डेड बॅच पण आपण चालू केली. ज्यांनी बॅच घेतली त्यांना घ्यायची गरज नाहीये, ज्यांनी नाही घेतली त्यांना घ्यावं लागणार चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. त्याचबरोबर ऑफलाईन मध्ये संभाजीनगर, पुणे आणि नाशिक या ठिकाणी बॅचेस आपण चालू केल्या. आता संभाजीनगरला नसणार आहे, पुणे आणि नाशिकसाठी या बॅचेस आपण चालू केल्या सोळा सप्टेंबर पासून आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला कॉल करा. ह्या ऑफलाईन बॅचेस आहे, ब्रह्मास्त्र बॅच ऑफलाईन पुणे नाशिकसाठी, त्यासाठी तुम्ही या नंबरला कॉल करा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा. किंवा बॅचेस बद्दल काही अडचण असेल, काही शंका असेल त्यासाठी तुम्ही या नंबरला कॉल करू शकता. सो या लढ्यासाठी, हा विद्यार्थ्यांचा लढा आहे आणि ह्या विद्यार्थ्यांच्या लढ्यासाठी ignite academy ची साथ तुम्हाला राहणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचंय, या व्हॉट्सअपच्या लिंकमध्ये खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे, जॉईन व्हा, तिथे सगळी माहिती आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. तुमच्या अजून काही प्रश्न असेल तिथे विचारा, आम्ही तुला प्रोव्हाइड करतो. पण हा लढा आपण जिंकणार आहोत, काळजी करू नका, आमचा सातत्याने पाठपुरावा चालू आहे. सो पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्या मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. अजून काही तुमच्या मनात प्रश्न असेल कमेंटमध्ये टाका आणि हा व्हिडिओ किंवा हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.